शिवसेनेची सर्वाधिक ताकद असलेला मराठवाड्यातील एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. एखाद्या निवडणुकीचा अपवाद वगळला तर या मतदारसंघातून नेहमीच शिवसेनेचा उमेदवार हा लोकसभेवर निवडून गेला आहे. गेली दोन टर्म ठाकरे गटाचे संजय जाधव या मतदारसंघाचे खासदार आहेत. मधल्या काळात झालेल्या शिवसेना पक्षाच्या फुटीनंतर बरेचसेच खासदार आणि आमदार हे शिंदेसोबत गेले, परंतु याला अपवाद ठरत संजय जाधव हे मात्र ठाकरेंसोबतच राहिले. याचबरोबर याच मतदारसंघातील परभणी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल पाटील हे देखील उद्धव ठाकरे यांच्यासोबतच आहेत. त्यामुळे सेनाफुटीचा फटका या मतदारसंघातून ठाकरे गटाला एवढा बसलेला दिसत नाहीये. अशातच स्टँडिंग खासदार संजय जाधव यांनी पुन्हा एकदा हा मतदारसंघ जिंकण्यासाठी शड्डू ठोकला आहे. तर दुसरीकडे महायुती देखील आपली पूर्ण ताकद या मतदारसंघात लावत परभणीवर आपला झेंडा फडकवण्याच्या तयारीत आहे. अशातच या मतदारसंघाची सध्याची राजकीय गणिते काय आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघाची जागा ही महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे गटाला मिळणार आहे. त्यामुळे खासदार संजय जाधव हे पुन्हा एकदा परभणीच्या मैदानात उतरून आपल्या विजयाची हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडे महायुतीमधून या मतदारसंघावर सेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांनी आपला आपला दावा केला असून या मतदारसंघातील तिन्ही पक्षाचे विविध नेते ही लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडी देखील या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी जोरदार तयारी करताना दिसत आहे. गत लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून वंचितच्या उमेदवाराला निर्णायक मते मिळाली होती. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत देखील वंचित बहुजन आघाडी परभणी लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात असण्याची दाट शक्यता दिसून येते. याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी तर परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आपण स्वबळावर लढणार असल्याचं या अगोदर स्पष्ट केलं आहे. त्यामुळे यंदा या मतदारसंघाची निवडणूक ही चौरंगी होण्याची चिन्ह आहेत. महायुतीमधील भारतीय जनता पार्टीकडून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर हे या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. तर याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुने कार्यकर्ते डॉक्टर केदार खटिंग यांचे देखील नाव भाजपकडून सध्या चर्चेत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून गत लोकसभा निवडणुकीचे उमेदवार राजेश विटेकर हेच एकमेव दावेदार आहेत. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये देखील विविध नेत्यांची नावे ही सध्या या मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. अशातच परभणीतून ठाकरेंच्या शिलेदाराला महायुतीमधून कोण लढत देणार हे पाहणं महत्त्वाचं राहील. परभणी लोकसभा मतदारसंघातून गत लोकसभा निवडणुकीत सेनेचे संजय जाधव हे लोकसभेवर निवडून गेले होते. त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजेश विटेकर यांनी त्यांना जोरदार अशी लढत दिली होती. परंतु त्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आलमगीर खान यांनी जवळपास दीड लाख मते मिळवली होती आणि त्यामुळे झालेल्या मतांच्या ध्रुवीकरणाचा फटका विटेकरांना त्या निवडणुकीत बसला होता. त्यामुळेच गत लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी पुन्हा एकदा या मतदारसंघातून विटेकर हे मैदानात असण्याची शक्यता आहे. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी देखील या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत आहे. परंतु वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत जाण्याची शक्यता असल्या कारणाने त्याचा फायदा येथील महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होताना दिसेल.
परंतु वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत जाणार का की स्वबळावर या निवडणुका लढवणार यावर या मतदारसंघाची बरीच राजकीय गणिते अवलंबून आहेत. याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना तर या मतदारसंघातून आपण दोन लाख मतांच्या फरकानं निवडून येण्याचा ठाम असा विश्वास आहे. या मतदारसंघात रासपच्या विचाराचा मोठा मतदार वर्ग असून घोंगडी बैठकांच्या माध्यमातून या मतदारसंघातील मतदारांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघातून रासपचाच खासदार असेल असे जानकरांनी सांगितले आहे. परंतु पाठीमागच्या आठवड्यात शरद पवार यांनी महादेव जानकरांना महाविकास आघाडीमध्ये येण्याचे आवाहन केले होते. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रीय समाज पक्षाला देण्याचे आश्वासन देखील पवारांनी त्यावेळी दिले होते. त्याबद्दलच सध्या जोरदार हालचाली सुरू असलेल्या दिसत आहेत आणि त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाची जागा ही महादेव जानकर हे महाविकास आघाडीसोबत लढण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळेच कदाचित ते परभणीतून निवडणूक लढणार नाहीत. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत वंचित आणि रासप ही जर महाविकास आघाडीसोबत गेली तर ठाकरे सेना विरुद्ध महायुती असा थेट सामना या मतदारसंघात आपणाला पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघाचा विधानसभा निहाय आढावा घ्यायचा म्हणलं तर हा मतदारसंघ दोन जिल्ह्यांमध्ये विभागला गेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जालना जिल्ह्यातील दोन आणि परभणी जिल्ह्यातील चार विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. त्यापैकी जिंतूरमधून मेघना बोर्डीकर आणि परतूरमधून बबनराव लोणीकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. तर परभणी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे राहुल पाटील, गंगाखेडमधून राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे, घनसावंगीमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे राजेश टोपे, तर पाथरीमधून काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे आमदार आहेत. एकूणच आमदारांच्या संख्येवरून या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीची समसमान अशी ताकद दिसून येते. परंतु हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिल्याने बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात दिसून येतो. त्यामुळे सेना फुटीनंतर देखील निष्ठेने उद्धव ठाकरेंसोबत राहिलेल्या संजय जाधव यांना यंदाच्या निवडणुकीत मोठा असा जनाधार मिळण्याची शक्यता दिसून येते. याचबरोबर वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत आली तर वंचितच्या मतदारांची साथ देखील या निवडणुकीत संजय जाधव यांना मिळू शकते. त्यामुळे ते पुन्हा एकदा या मतदारसंघावरती आपलं वर्चस्व सिद्ध करू शकतात. याविरुद्ध महायुतीमधून भारतीय जनता पार्टीचे या मतदारसंघात दोन आमदार आहेत. तसेच गत लोकसभा निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार राजेश विटेकर यांना देखील मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात असल्या कारणाने त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला यंदाच्या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार यात कोणतीच शंका नाहीये. याचबरोबर परभणी लोकसभा मतदारसंघाचा जातनिहाय विचार करायला गेलं तर या मतदारसंघामध्ये सर्वाधिक धनगर आणि ओबीसी समाजाचे मतदार आहेत. त्यापाठोपाठ मुस्लिम आणि मराठा मतदार आढळून येतात. त्यामुळे मराठा तसेच ओबीसी आंदोलनाचा सर्वाधिक इम्पॅक्ट या मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या मतदारसंघातील मतदार यंदाच्या निवडणुकीत कोणाच्या पाठीशी राहतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच या सर्व गोष्टींचा विचार करता परभणी लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.